नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज सिंगल लाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे आणि कलर मण्यांमध्ये बनवणार आहे. रेड मणी घेतलेले आहेत मी इथे, सोनेरी कलरचे मणी, मीडियम साईजचे गोल्डन मणी, वाटी, दोन मोठे मणी वाटीच्या साईडने टाकण्यासाठी आणि स्क्रू लागणार आहे आणि काळे मणी घेतलेले आहेत. आता इथे मी एक पदर घेतलेला आहे, डबल पदर आहे हा. आणि आता सुरुवातीला आपल्याला छोट्या साईजचा मणी ववायचा आहे, त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर इथे मी काळे मणी जे आहे ते 9 घेतलेले आहे. ते 9 काळ्या मण्यानंतर एक गोल्डन मध्ये रेड मणी टाकलेला आहे आणि साईडनी गोल्डन मणी. त्याच्यानंतर मी सोनेरी मणी घेतलेले आहे ती. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मणी होऊ शकता, कमी पाहिजे असतील तर कमी करायचे आणि वाढवायचे असतील तर मग अजून वाढवायचे. सोनेरी रेड मणी टाकलेला आहे, 9 काळे मणी, सोनेरी रेड आपलं गोल्डन रेड. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत सोनेरी कलरचे मणी, गोल्डन रेड, काळे मणी टाकायचे आहेत 9 आणि त्याच्यानंतर गोल्डन आणि रेड सोनेरी कलरचे मणी टाकायचे आहेत, गोल्डन रेड, त्यानंतर काळे मणी. काळ्या मण्यानंतर आपल्याला मंगळसूत्र व्हायचे आहे. तर इथे जे हे गोल्डन मणी आहे ते 5 कप्पे बनवलेले आहेत ते हे, आणि हे जे आहे ते सोनेरी कलरचे 3 आलेले आहेत. आता इथे मोठ्या साईजचा मणी टाकायचा, मंगळसूत्राची वाटी आणि मोठा मणी. त्याच्यानंतर साईडने इथे काळे मणी आहेत, तर आपल्याला या साईडने पण काळे मणी टाकून घ्यायचे आहेत. काळ्या मण्यानंतर आपल्याला गोल्डन मणी टाकायचे आहेत, सोनेरी कलरचे गोल्डन काळे मणी टाकायचे आहेत. त्याच्यानंतर गोल्डन मणी, सोनेरी, गोल्डन, काळे, त्याच्यानंतर सोनेरी, गोल्डन आणि लास्टला काळे. आता हे दोन्ही साईडला बरोबर. आता आपल्याला लास्टला स्क्रू वळून घ्यायचा आहे आणि नेहमीप्रमाणे छोटा मणी टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित खेचून घ्यायचा. हा मणी आतमध्ये ढकलून द्यायचा आणि आता आपल्याला 3 ते 4 गाठ मारून घ्यायच्या आहेत व्यवस्थित.
हे बघा, आपली सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. डेलीसाठी तर खूप अशा व्हरायटी मी बनवलेल्या आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि चॅनलमध्ये जाऊन व्हिडिओमध्ये जर तुम्ही गेले तर खूप साऱ्या डिझाईन तुम्हाला बघायला भेटतील. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.